रविवारची पहाट आहे ही. पाच वाजता उठलो आम्ही, पण घरातून बाहेर पडता पडता साडेपाच पावणे सहा झाले होते. आणि तसंही या ग्राउंडवर अंधारात यायला थोडी भीतीच वाटते. तुम्हाला कळलंच असेल आता हे मी काय करायला सांगितले आहोंना. तर हे सारं इथून घेऊन जाते मी घरी फ्लॉवर पॉट सजवण्यासाठी. दिसायला इतकं सुंदर दिसत होतं ते, अगदी लोभसवाणं. म्हटलं चला घेऊन जाऊ याला. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं सकाळी सकाळी दर्शन झालेलं आहे.
नऊ वाजतायत, आठ अठ्ठावन्न. आत्ता बेड आवरला मी. आयकियाचं हे बेडशीट बऱ्याच जणींनी विचारलं होतं, तर मी हे ऑनलाईन घेतलं होतं, आयकियाचं आहे. चला, आहोंचं काय चाललंय? आहो, तुम्ही पोहे बनवा, मी तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी मटण बनवेन.
रेडी आहे पोहे बनवायला.
वाव, तुम्ही पाणी पण बनवलं आजचं?
हा.
सिरियसली? Thank you. बू, ओ मेरी बाबू, क्लास ऑनलाईन आहे? लेट झोपलास काय? ठीक आहे, झोप मग. लेटच झोपलाय तो, मला माहिती आहे, मी जागी होते. वाव, संडे असावा तर असा. काय ब्रेकफास्ट दिलाय. हा माझा नाहीये एवढा, मला नको एवढा.
प्रीतीच आहे, प्रीतीच आहे.
प्रीतीच आहे का? ओके. फुरफुरेला काय झालं रे? सर्दी झाली? मला थोडासाच हवाय हं. एवढा तर नकोच नकोय. ओकेच ओकेच ओकेच. दिवाळीचा फराळ खायचा मी बंद करणार आहे. गेलेले ॲक्ने मला पुन्हा यायला लागलेत. कदाचित हे सारं मी ज्या काही टॅबलेट घेतल्या दोन महिने हार्मोन्सच्या, त्याचाच हा परिणाम असू शकतो. आणि मी आहाबाहा पण लावायला विसरली, आज लावते मी. चला ब्रेकफास्ट करून घेऊया आणि पुढच्या कामाला स्टार्ट करूया.
हे बघा, आता ना आपल्याला मटण शिजत घालायचं आहे. ही रेसिपी इतकी टेस्टी आहे ना की काय सांगू मी तुम्हाला. जर आवडत असेल तुम्हाला तर नक्की करून बघा. आता जे काही मी डिशमध्ये जे साहित्य दाखवलं आहे ना ते सारं घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीनं शिजत घालतानाच मटणामध्ये म्हणजे तेलामध्ये थोडंसं तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि प्रमाण असंच घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं, हिरवी वेलची आणि चिरलेला थोडासा कांदा. नॉर्मली आपण काय करतो, चिकन मटण शिजत घालताना फक्त कांदा टाकतो, पण याला हे इतकं सारं घालायचं आहे. आणि हिरवी मिरची, थोडासा अद्रक आणि लसणाची पेस्ट. काय झालं होतं माहिती आहे आजचं हे सावजी मटण. इतकी इतकी भारी रेसिपी आहे ना ही, नक्की ट्राय करा जर का तुम्हाला आवडत असेल. आहोनी मटण आणून स्वच्छ धुवून मीठ हळद लावून मॅरिनेट करून ठेवलं होतं. ते काम कंपल्सरी आहोंच्याकडेच असतं. आणि यानंतर आता याला पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
कसं झालं होतं सांगू का तुम्हाला, की जेव्हा आम्ही संदीपला जेवायला गेलो तर तिथे ना मेजॉरिटी झाली चिकनची. म्हणजे मी आणि प्रितीश बोललो की आम्हाला चिकन खायचं आहे आणि आहोंना खायचं होतं मटण. तर त्यांनी ना त्या दिवसापासून या मटणाचा जोसरा काढला होता की मला खायचं आहे. म्हटलं चला ठीक आहे, तुम्ही घेऊन या, बनवून देते मी. तर म्हणूनच आज अशा पद्धतीनं घरात मटण बनते. सावजी मटण ही नागपूरची स्पेशालिटी आहे आणि काय लागतं हो हे, आणि मस्त रेसिपी आहे ही, अगदी साधी सोपी आहे तरीसुद्धा. कांदा अशा पद्धतीनं अगदी आतमध्ये चमचा जाईस तोपर्यंत त्या कांद्याच्या छान भाजून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा हा एवढा सारा खडा मसाला घ्यायचा आहे. पॅनमध्ये हा खडा मसाला भाजून झाला की आपल्याला यामध्येच पुन्हा अख्खे धणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत आणि खोबरं. खोबरं भाजताना कांद्यासोबत ते डायरेक्ट फ्लेमवर न भाजता खोबरं खिसून घ्यायचं आहे आणि तो खिसलेला खोबऱ्याचा खीस आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आज मी सागर संगीत हे सावजी मटण बनवायचं ठरवलं होतं. म्हटलंच होतं की हे टेस्टी आज व्हायलाच हवं. तर झालं बरं का, बघाच तुम्ही आता पुढे. आणि ही मी जी काही रेसिपी दाखवती ही अशाच पद्धतीनं सेम तुम्ही ट्राय करून बघा. आपण अशा पद्धतीनं चिकनही बनवू शकतो, मस्त लागेल ते सुद्धा. तर खोबरं भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये खसखस भाजून घ्यायची आहे आणि हिरव्या सॉरी लाल मिरच्या भाजायच्या आहेत सुक्यावाल्या. हे सारं जसं जसं भाजून होईल ना तसं तसं एका डिशमध्ये मी काढून घेतलं. आणि आता इथे हे काय भाजते माहिती आहे, ज्वारीचं पीठ. हो, एक चमचा छोटा टेबलस्पून ज्वारीचं पीठ आणि त्यानंतर अर्धा चमचा डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे आणि हे सारं पुन्हा एकत्र करायचे आहे की नाही. भन्नाट रेसिपी तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी ही ट्रायसुद्धा केलेली असेल. मी मात्र हे असं सावजी मटण पहिल्यांदा ट्राय केलं, ज्यामध्ये ज्वारीचं पीठ, थोडंसं तांदूळ, थोडीशी चणा डाळ हे सारं ॲड केलेलं होतं. आणि जे काही हे सारं भाजून घेतलं आहे ते आता सारं एकत्र करून कांद्यासकट बरं का, मी सगळ्यात खाली ते भाजलेले कांदे घातले आणि वरून तो भाजलेला सगळा खडा मसाला, पुन्हा त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे, खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट आता मी ॲड करणार आहे, कारण आम्ही ऑलरेडी ती करून ठेवली होती. आणि जर केलेली नसेल तर लसूण आणि अद्रक यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे सारं ब्लेंडरला फिरवून याची मस्त फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
हम्म. चालू करा की वरून.
आहोंची आज मटण खाण्याची खूप दिवसाची इच्छा पूर्ण होणार आहे आणि इतकं टेस्टी बनलं होतं ना हे, मी सतत सतत तुम्हाला हे म्हणतीये, कारण बघाच तुम्ही आता पुढे. आता या पॅनमध्ये, सॉरी पॅन नाही आहे, हा पॉट आहे चांगला मोठा, तर <laughs> याच्यामध्ये तेल घेतलं आहे. तेला तेल थोडंसं गरम झालं ना त्यामध्ये हळद आणि खूप सारं लाल तिखट टाकलं आहे. आणि घरचा आपला कांदा लसूण मसाला आहे ना तो बिलकुल टाकायचा नाही आहे, लाल तिखटच टाकायचं आहे. बारीक चिरलेला कांदा आणि हे थोडंसं भाजलं की मग पुन्हा यामध्ये आपल्याला जो काही आपण मसाला बनवला आहे, म्हणजे ती काही पेस्ट बनवली आहे ती ॲड करायची आहे. सावजी मटणामध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, पण मला असं वाटतं की माझ्याकडून जरा थोडं जास्तच पडलं होतं. यापेक्षा थोडं कमी घातलं असतं तर मी चाललं असतं. आणि मला हे सगळं मटण संपेपर्यंत वाटत होतं बरं का की तेल जास्त झालं. आहोंचं आणि प्रीतीचं म्हणणं होतं की नाही, उलट तेल कमी पडलं आहे. आणि सावजी मटणाची स्पेशालिटी असा ना अर्धा अर्धा चिरलेला लसूण त्यामध्ये घालायचा आहे. मस्त लागतो हा, हा आवर्जून घालायचा. पुन्हा या मसाल्यावरती अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. आणि आता तुम्हाला या मसाल्याच्या टेक्स्चरवरूनच कळालं असेल की ती हे भन्नाट बनणार आहे बरं. आता याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आणि पाच सहा कुकरला शिट्ट्या केलेलं शिजलेलं हे मटण प्रॉपर शिजतं हां, अगदी पाच सहा शिट्ट्यांमध्ये हे यामध्ये ॲड करायचं. पाणी कमीत कमी घालायचं असतं याला, कारण सावजी मटण मुळात थोडंसं असं घट्ट असतं. आपल्या कोल्हापुरी तांबडा पांढऱ्या रस्स्यासारखं किंवा आपल्या सांगलीकडच्या मटणासारखं चिकनसारखं पातळ नसतं, थोडंसं घट्ट असतं हे. हे बघा काय दिसतंय हो हे. अगदी मी आम्ही दोन तीन दिवसांपूर्वी जे काही खाऊन आलो पाडव्या दिवशी संदीपमध्ये, हॉटेल संदीपमध्ये, त्याच रश्श्याप्रमाणे वाटत होतं हे. आणि आजचं हे माझं एक दुसरं चॅलेंज. एकाला खायची होती चपाती म्हणजेच प्रितिशला, आहोंना खायची होती ज्वारीची भाकरी, त्यांना बाजरीची भाकरी नको होती आणि मला मात्र मूड झाला होता बाजरीच्या भाकरीचा. मग म्हटलं स्वतःवरती तर कशाला अन्याय करा, आपण सगळ्यांच्या आवडीचं बनवतच आहोत तर आपण आपल्या आवडीचंही बनवू. तर चला ज्वारीच्या भाकरीने मी सुरुवात करते. त्या अगोदर मी चपातीसाठी कणिक मळून भिजायला ठेवून दिली, ती भिजते तोपर्यंत चार ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या आणि माझ्यासाठी या छोट्या छोट्या दोन बाजरीच्या भाकरी केल्या. आता दोन काही मी एका वेळी खाणार नाही आहे हो, एक मी रात्री खाईन, खाल्ली तर, नाहीतर मी दुसऱ्या दिवशी खाईन. बाजरीची भाकरी ही शिळीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर हे बघा अशा पद्धतीनं ज्वारीची भाकरी झालेली आहे, यानंतर बाजरीची भाकरी झालेली आहे. आता उरल्या चपात्या. चपात्यासुद्धा लगेचच मी करून घेतल्या. बरं मी तवा चेंज केलेला आहे, कारण त्या तव्यातसुद्धा झाल्या असत्या, पण त्या लोखंडी तव्यामध्ये चिटकतात चपात्या, म्हणून मग प्रॉपर पुन्हा चपातीचा तवा ठेवला आणि याही चपात्या करून घेतल्यात. जेव्हा ना असं नॉनव्हेज असतं ना, एकाच वेळेला खूप सारा स्वयंपाक करायचा, संध्याकाळी मात्र किचनकडे फिरकायचं नाही. गरमसुद्धा घरच्या पुरुषांना करायला लावायचं, गरम करून घ्या.
बघा सावजी मटण, प्रत्येकाच्या आवडीची भाकरी, चपाती सगळं करून अशी घामेघूम माझी अवस्था झालेली आहे. पण स्वतःच्या आवडीचं करायला अजिबात कंटाळा नाही करायचा. आहोंना खायची होती ज्वारीची भाकरी, प्रितिशला आवडते चपाती, तोंड वाकडं करतो तो भाकरी, म्हणजे नॉनव्हेजसोबत भाकरी नको असते त्याला. आणि मला हवी होती बाजरीची भाकरी, तीही मीठ घालून केलेली, माझ्या आजोळच्या टाईपची. माझा आजोळ आहे चोपडी, जे आहे सांगोला तालुक्यामध्ये, आटपाडी बलवडी तिथे, तर त्या टाईपची, आणि ती तिथलीच बाजरी आहे.
मी जेव्हा स्वयंपाक करत होते माझ्या मामीचा कॉल आलेला, तर म्हणे तीळ लावून बाजरीची भाकरी करा. म्हटलं यार आपल्याला आवडते, आपण बाजरीची भाकरीच करू, पण तीळ लावायला विसरली आहे मी. तर ठीक आहे, अडीच होत आहेत बरं का. आणि आत्ता आम्ही आता जेवणार. ठीक आहे, पण ब्रेकफास्टही लेटच झाला होता. तर इतकं टेस्टी दिसतंय ना ते सावजी मटण. आता ॲक्च्युअलमध्ये कसं झालं आहे बघूया, खरा खरा रिव्ह्यू देईन मी. मी आहोंना म्हणत होते, अहो एवढं टेस्टी झालं आहे, कोणाला तरी प्लीज बाहेरच्यांना जेवायला बोलवा ना.
सगळे दिवाळीला गेले.
आहो म्हणतायत, हे बघा इथं आहेत. काय आहो?
दिवाळीला गेलेत सगळे.
म्हणजे मी किती टेस्टी मटण बनवलंय, मी नाही एकटी ना, आहोंनी पण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आमचं त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. तर इतकं टेस्टी आहे ना ते, दिसतानाच दिसते, कळतं आपल्याला. पहिला म्हणजे पदार्थ हा त्याच्या लुकवरूनच कळतो की तो चविष्ट आहे की नाही. चला मग आता आम्ही जेवण करून घेतो.
Magic places in the world I've been to. This is where my heart is. Oh, you know it's true. No matter where I go, I'm coming.
वीकेंडचं दुपारचं जेवण हे असं खाली बसून टी व्हीसमोरच असतं. आणि मला असं वाटतं प्रत्येकाच्या घरात ज्यांच्या घरी डायनिंग टेबल आहे ना त्यांच्यासुद्धा घरी हे अशाच पद्धतीनं होत असणार, कारण यामध्येच खरी मजा आहे, हो की नाही? मस्त भारतीय बैठकीप्रमाणे मांडी घालून बसायचं, छानसा मूवी लावायचा किंवा एखादी वेबसिरीज लावायची आणि दुपारच्या वीकेंडच्या जेवणाचा आनंद घ्यायचा. यासारखं वेगळं स्वर्गसुख ते दुसरं काय, हो की नाही? पैशांचीही बचत होते बाहेर बाहेर न गेल्यामुळे. आणि बघा हो किती छान झालंय ना, काय दिसतंय हे राव. आणि मी जी म्हणत होते मटन चिकन बंद करणार, ती सुद्धा आता असं करायला लागली आहे. म्हणजे कसं बंद होणार हे सांगा, होणारच नाही हो. एकापेक्षा एक खाणारे आहेत आता आमच्या घरात, तर कसं बंद होणार?
वातावरण बघा किती छान झालंय. हे मी चालायला गेल्यावर हौसेने घेऊन आली आहे आणि अजून इथंच आहे. पाण्यात ठेवायला हवं, म्हणजे वासमध्ये ठेवायला हवं. मस्त मूवी लावलाय आम्ही. कोणता मूवी पाहतोय आपण? Wow.
I don't need to feel lonely. I am finally home at
काम काही आपलं संपत नाही, हो की नाही? सतत आपल्याला काही ना काही काम असतंच. आणि आपल्यापेक्षा आपल्या आई लोकं, तुम्ही बघा कधी गावाला माहेरी गेल्यानंतर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की किती काम करतात ना आपल्या आई लोकं, म्हणजे जरा पण बसत नाहीत त्या. म्हणजे काम नसलं तरीसुद्धा त्या एक एखादं एक्स्ट्राचं काम काढतील.
आणि काम करत बसतील. त्या मानाने आपण खूप रिलॅक्स असतो. हे सकाळपासून इथं पडलं आहे, सुकलं लिटरली थोडंफार, त्याला मी आत्ता पाण्यात ठेवलं आहे, पण दिसते की नाही सुंदर. इथे नाही ठेवणार आहे मी, कारण आहोंना आणि मला पाय ठेवायलाच आम्ही इथे टिपॉय या सेंटरला ओढून घेतला आहे. तर हा फ्लॉवर पॉट मी टी व्हीच्या समोर शिफ्ट करणार आहे आणि तिथेसुद्धा तो छानच दिसेल. हे बघा, मी ठेवला आहे टी व्हीच्या समोर, मस्त दिसतोय ना. तर आवडलं मला हे जे काही मी घेऊन आली आहे पिसं, काय बोलता त्याला माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की हे जे काही मी घेऊन आली आहे त्याला काय बोलतात. यानंतर चहाची वेळ आहे. मस्त चहा प्यायचा नाही प्यायचा नाही करत अगदी कमी साखरेचा कडक असा चहा केला आहे, कारण पाऊस पडत होता हो बाहेर. बाहेर पाऊस असल्यानंतर चहा हा झालाच पाहिजे. आणि आठवलं की हे दिवे आता ठेवून देऊया आणि जेव्हा तुळशीचं लग्न असेल तेव्हा पुन्हा काढूया, पण आता मात्र ठेवून देऊया. डोळ्यासमोर सतत पसारा नको वाटतं, कमीत कमी असं ना, म्हणजे असं ना मोकळं मोकळं हवं असतं आम्हाला सगळं. म्हणूनच हे टी व्हीच्या समोर जे काही दिवे ठेवले होते ते सारे अशा पद्धतीने मी पॅक करते. काही दिव्यांचे ओरिजिनल बॉक्स आहेत नवीन, आणि एक मी जुना असा मोठा बॉक्स केला आहे द्राक्षांचा, ज्यामध्ये मी मातीचे दिवे वगैरे ठेवलेले आहेत. आणि दरवर्षी थोडे थोडे दिवे आपले त्यामध्ये ॲड होत आहेत. घ्यावे असं म्हणतात प्रत्येक वर्षी थोडेसे एक दोन दिवे, तर त्याच पद्धतीने मी घेतलेले आहेत हे. आणि आत्तापर्यंत हे एवढे सारे साठलेले आहेत माझ्याकडे. तर मी हे मंदिरातच ठेवते, म्हणजे पुन्हा इझिली सापडतात सुद्धा.
तुझी हेल्प हवी होती, येशील का? ओटा क्लीन केलाय चकाचक, आणि ना दिवाळीमध्ये हे काही डाग पडलेत, दिसतायत. हे मी घासलेला ओटा आहे, हे निघत नाहीये. तर मी तुम्हाला हेच सांगतेय की ही जी पावडर आहे भैया क्लिनिंग पावडर, ही कशासाठी आहे तर चांदी, पितळ, तांबे ऑल इन वन आहे, सिन्स नाईन्टीन नाईन्टी वन. तर याचा वापर मी कसा करतेय हे बघा. आपल्यापैकी एका मैत्रिणीची कॉमेंट होती की तिच्या कॉर्ड्सला पडलेले डाग नाहीत निघत. कसं आहे, कॉर्ड्स कॉर्ड्समध्ये पण ना फरक असतो. आता कोणता कॉर्ड्स आहे तुमचा? हा पेट्रोस्टोन आहे. तर हा हे डाग याने ॲब्सॉर्ब तर केलेत, पण हे आतपर्यंत जात नाही कदाचित पूर्णपणे, म्हणूनच हे निघतायत. जरी गेले तरी पण निघतायत पटकन. हे बघा, असं करते मी. हां, तर बाकी कुठं दिसत नाही आहेत मला डाग, त्यामुळं हा प्लॅटफॉर्म एकदम क्लीन आहे. याच्यावरती पण बऱ्याच वेळा डाग पडलेले आहेत. हं?
आता हे मी काय करणार, थोडंसं पाणी टाकून स्प्रेड करून ठेवून देणार आणि सकाळी याला घासायचं. आत्ता काही नाही करायचं. इथं मोठा डाग आहे. आणि स्वस्त असते ही पावडर, काही जास्त महाग नाही आहे. तीस रुपये आहे बघा, तीस रुपये, पण खूप चांगली आहे. इथंच ठेवते सध्या. तर याला मी थोडंसं पाणी टाकते, अगदी थोडंसं, आणि घासणीनं हे स्प्रेड करून ठेवते. हे बघ, आता हे उद्या सकाळी याचा रिझल्ट भेटणार.
रात्रीचे दहा वाजता आहेत, सगळं काही आवरलं आहे आणि मला हे पर्टिक्युलर दाखवायचं होतं की ही भैया पावडर माझ्या किचन ओट्यावरती खरंच चांगल्या पद्धतीनं काम करते. आणि मी खरं तर दुसऱ्या व्लॉगमध्ये सकाळचा व्हिडिओ म्हणजे जी काही मी क्लिप घेणार आहे ओटा क्लीन झालेलीची ती ॲड करणार होते, पण मी व्लॉगिंग केलंच नाही आणि जे काही शूट केलं होतं ते ह्याच व्लॉगमध्ये ॲड केलं. तर हे बघा, ही दुसऱ्या दिवशीची पहाट आहे. पहाटे वॉकला जाण्यापूर्वी आहोंच्याकडून मी हे करून <laughs> घेतलं आहे, कारण त्यांना म्हटलं मी शूट करते, तुम्ही फक्त घासा आणि एवढा जोर द्यायची काही गरज नाही आहे. आहो आहे त्यांना सवय अशी जोर द्यायची, म्हणून त्यांनी अगदी जोर लावून ते घासलं आहे. अगदी इझिली निघतं ते दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि हे बघा, सगळे डाग गायब झालेले आहेत. तर मला हेच सांगायचं होतं की ही भैया पावडर माझ्या किचन ओट्यासाठी म्हणजे कॉटसाठी खरंच उपयोगी ठरलेली आहे. चला तर मग याच नोटवरती आपण हा आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया. I hope video आवडला असेल. Okay, bye.